Dombivli M I D C phase वनमधील घारडा chemical कंपनीजवळ नाल्याचे काम सुरू असताना जेसीबीचा धक्का लागल्याने महानगर गॅस पाईपलाईन तुटल्याने डोंबिवलीच्या काही भागात आणि दुपारी जेवणाच्या वेळेस गॅस लाईन बंद झाली असल्याने नागरिकांची चांगलीच प्रारंभ झाली आहे. गॅस अचानक बंद झाल्याने नागरिकांना अर्ध्यातून किचन सोडून पोळी भाजी केंद्र गाठावे लागलं. त्यामुळे पोळी भाजी केंद्रावर नागरिकांची लाईन लागली आहे. महानगर गॅस दुरुस्तीचे काम रात्री अकरा वाजता पूर्ण होणार असल्याचे महानगर गॅस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
परिसरात आज दुपारी एक वाजता अचानक आमचा गॅस बंद झाला. त्यामुळे आम्ही चर्चा करत बसलो. नंतर आम्हाला थोड्या वेळाने मेसेज आली एम महानगर गॅसकडनं की काही लाईन फुटल्यामुळे तुमची गॅस पुरवठा बंद आहे आणि रात्री आज रात्री साडे अकराच्या दरम्यान सुरू आहे. त्यामुळे आम्ही जेवण बनवतो, अर्धवट जेवणं झाली आहेत आमची आणि आता आमची म्हणजे बारा तास बंद राहणार आहे हा पुरवठा. आणि असे असे या महिन्यात दोन महिन्यात असे कित्येक वेळा हे गॅस पुरवठा याच कारणाने बंद झालेले आहेत. त्यामुळे आम्ही आता विटलो आहोत की आम्ही एक आमच्याकडे सिलेंडर होता तेव्हा आम्ही एक सुरक्षित आणि एक रेग्युलर गॅस पुरवठा होईल या आशेने आम्ही महानगराकडे पाहत होतो. पण आता नेहमी नेहमीच यांचे गॅस लाईन बंद झाल्यामुळे आम्ही आता विटलो आहोत. याच्यावर नक्की काहीतरी एक उपाययोजना करून लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा की जेणेकरून भविष्यात असं कधी होता कामा नये.
माझं नाव सरिता महाजन आहे. एम I D सीत राहते मी आणि हा जो आमच्याकडे महानगर पाईपलाईन गॅस येतो तो बऱ्याचदा बंद होतो मध्ये मध्ये. आता आज तर अकरा वाजेपासून बंद आहे, ते रात्री एक वाजता साडे अकरा वाजता येणार असं त्यांचा मेसेज आलेला आहे. असं बऱ्याचदा झाल्यामुळे काय होतं मग आमचं अचानकपणे बंद पडल्यामुळे स्वयंपाक तयार नसतो, मग बाहेर जाऊन काहीतरी आणावं लागतं. असे प्रकारचे बरेच प्रॉब्लेम फेस करावे लागतात.
काय आपली मागणी काय?
हां,
आपली मागणी काय?
काय आधी जर माहिती पडलं तर आम्ही हे करे करू शकतो त्याची. आमच्याकडे त्याच्यामुळे गॅस सिलेंडर नसतं, आम्ही सिलेंडर ठेवत नाही त्याच्यामुळे. जर तशी सोय करून दिली किंवा काही असेल पर्यायी उपाय तर आम्हाला बरं पडेल.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.